तुम्ही दुसरा एक प्रयोग केला. ज्या काँग्रेसनं आजपर्यंत तुम्हाला सांभाळलं, ज्या काँग्रेसचं नाव घेऊन तुम्ही आज जनतेपुढे जात होता, स्वर्गीय वसंतदादांचं नाव घेऊन आज तुम्ही भाषणाला उभा राहता. वसंतदादांचं नाव खरं एवढं मोठं नाव आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वसंतदादांचं नाव आदरानं घेतलं जातं. सांगली जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भ मराठवाड्यामध्ये सुद्धा आज वसंतदादांचं नाव आजही आदरानं घेतलं जातं. पण आज तुम्हाला भाषणाला उभं राहिल्यानंतर आज पहिल्यांदा मी मुख्यमंत्र्यांचा नातू आहे, मला प्रचंड मताने तुम्ही विजय करा, हेच तुम्हाला बोलण्यासाठी एकमेव मुद्दा तुमच्या समोर आहे. पण बंडखोरी केल्यानंतर तुम्ही प्रामाणिकपणे जर बंडखोरी केली असती तर हे जनतेने स्वीकारलं असतं. पण तुम्ही आज भाजपची बी टीम म्हणून जी उमेदवारी केलेली आहे तिथेही तुम्हाला नियतीने तिथे न्याय केलेला आहे. भाजपचं मोठं पाकिट घेऊन तुम्ही आज एका शेतकऱ्याच्या पोराला हरवण्यासाठी तुम्ही माझ्यासमोर उभा आहात, पण नेत्यांनी परत तुमच्याशी न्याय केला. तुम्हाला भाजपचं पाकिट घेऊन तुम्ही उभं राहिल्यामुळे तुम्हाला पाकिट हे चिन्ह परत मिळालं आणि त्यांनी नेत्याने दुसऱ्यांदा न्याय केला. अशा अनेक कुरघोड्या करून काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही आजपर्यंत जे कारकीर्द तुम्ही गाजवली त्या कारकिर्दीची पोचपावती म्हणून तुम्हाला आज बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी करण्याची वेळ आलेली आहे. तुमच्या हे कसं लक्षात आलं नाही मला, हे मला आजपर्यंत समजलेलं नाही. ज्या विद्यमान खासदारांची तुम्ही हॅट्रिक करण्यासाठी उभा राह-, माझ्यासमोर उभा राहिलेला आहात की स्वतःच्या उमेदवारीमुळं इकडे संजय काका पाटलांची हॅट्रिक होईल पण तुमची पण हॅट्रिक होणार आहे, हे तुमच्या कसं काय लक्षात आलं नाही. दोन हजार चौदा साली तुमचा पराभव झालेला आहे, दोन हजार एकोणीस साली तुमचा पराभव झालेला आहे आणि दोन हजार चोवीस सालीही तुमचा पराभव होणार आहे. दोन हजार चौदा साली केंद्रीय मंत्री असताना तुम्ही साडेतीन लाख मतांनी पराभव झालेला आहे तुमचा. दोन हजार एकोणीस साली एक ते दीड लाखांना तुमचा पराभव झालेला आहे, तरी सुद्धा आज उमेदवारी मलाच पाहिजे म्हणून तुम्ही जनतेसमोर जाताय. काय संजय काकांची हॅट्रिक करण्याच्या नादात तुमची पण हॅट्रिक होणार आहे हे तुमच्या कसं काय लक्षात आलं नाही. पण आज तुम्हाला मला हे सांगायचं आहे, तुमची तर हॅट्रिक होणारच आहे, पण ह्या चंद्रहार पाटलाची महाविकास आघाडीची विजयाची पताका दिल्लीमध्ये फडकणार फडकणार आहे.